नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल तांबे, चिंचवडमधून, अहिल्यानगर जिल्हा, तालुका संगमनेर. तर आजचा विषय आपला चौकी घरी कशी बनवायची किंवा चौकी आपण घरी बनवू शकतो का? तर 100% शेतकरी मित्रांनो, चौकी जर घरी बनवली आपण तर आपल्या बॅचचं जे संपूर्ण बजेट असतं ते पूर्णपणे कमी होत असतं, खर्च पण कमी येतो. 100 अंडी पुंजाची जर आपण बॅच घेत असेल तर ती आपल्याला 3,500-4,000 रुपयाला चौकी विकत घ्यावं लागते. तर आपण घरी बनवली जर चौकी तर आपल्याला 1400, 1500, 1600 असं 100 अंडी पुंजाचं पॅकेट भेटत असतं. तर चौकी घरी बनवल्यानंतर आपल्याला 2-1 हजार रुपये 100 अंडे पुंजामागे कमी पडतं, म्हणजे आपले तेवढे वाचत असतात. तर अंडी पुंज जर आपण घरी आणून जर चौकी बनवली, चौकी बनवणं काही विशेष काही गोष्ट नाही, फार काय अवघड गोष्ट नाही. एक 5 ते 6 दिवसाची थोडी काळजी घ्यावी लागते, घरामध्ये आपण चौकी बनवू शकतो. तर विशेष म्हणजे टेम्परेचर किंवा ह्युमिडिटी, बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम असतो, टेम्परेचर मेंटेन होत नाही किंवा असं तसं बरेच शेतकरी म्हणत असतात. तर थोडक्यात घ्यायची काळजी अशी असते का संध्याकाळी रूम वगैरे पॅक करून ठेवायची आणि आपण जे थंडीमध्ये बेडशीट अंगावरती घेतो त्या यावरती ट्रेनच्या वरती आपण सर्व बाजूला गुंडाळून घेतलं तर होते, काही प्रॉब्लेम येत नाही. आणि अंडे सोडल्यापासून तर कोश विकण्यापर्यंतचे आपले आधीचे बॅचचे पण व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर अवेलेबल आहे आणि आता इथून पुढे पण ही बॅच चालू आहे, त्याचे व्हिडिओ पण मी रोज आपल्याला व्हिडिओ टाकत असतो. तर ते सर्वांनी लक्ष देऊन बघितलं पाहिजे, कारण होतं काय, एखाद्याच आपण व्हिडिओ बघितला तर आपल्याला काय कळत नाही त्यामध्ये. तर सुरुवातीपासून जर व्हिडिओ बघत आली तर आपल्याला संपूर्ण ज्ञान रेशीम क्षेत्रामध्ये हे होत असतं. एक तर पहिली गोष्ट म्हणजे रेशीम क्षेत्रामध्ये पूर्ण परिपक्व रेशीम शेतकरी कोणीच नाही. 10 वर्ष असो किंवा 15 वर्ष असो, प्रत्येक वेळेला नवीन नवीन प्रॉब्लेम येत असतो. तर त्या प्रॉब्लेम मध्ये आपल्याला त्यावर काय सोल्युशन काढता येईल हे बघावं लागतं. प्रत्येक बॅचला नवीन प्रॉब्लेम येत असतात. मग तो एक वर्षाचा शेतकरी नवीन असो किंवा जुना शेतकरी असला तरी प्रॉब्लेम हा येतच असतो. फक्त शेड निर्जंतुकरण आपण त्या पद्धतीने जर केलं व्यवस्थित तर 100% बॅचला काही प्रॉब्लेम येत नाही असं माझं मत आहे. आणि गेले 14-15 वर्षापासून किंवा 20 वर्षापासून आमच्या आजूबाजूचे जे शेतकरी रेशीम शेती करतात हा त्यांचा सर्वांचा अनुभव आहे. तर त्या अनुभवाच्या बेसवर मी आपल्या सगळ्यांना माहिती देत असतो कंटिन्यू. तर अनुभवातून माणूस शिकत असतो. तर प्रत्येक बॅचला आपण शेड निर्जंतुकरण कसं करतो यावर सगळ्या गोष्टी डिपेंड असतात. आणि सपोज आता ही माझी बॅच चालू आहे, पुढे ही चांगली हिचे कोश होतील किंवा नाही हे सगळ्या गोष्टी आपण त्यावर कसं काम करतो यावर डिपेंड असतं. आणि वातावरणावर तर 100% डिपेंड असतंच.
पण बऱ्याच वेळेस प्रॉब्लेम येत असतात, बॅच फेल जाणं किंवा सक्सेस होणं, या सगळ्या गोष्टी आपण त्या क्षेत्रामध्ये कसं काम करतो यावर डिपेंड असतं. फिडिंग करायच्या आधी आपण सगळ्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. तर चला, आज आपली ब्रेशिंग नंतरची पाचवी फिडिंग आहे. तर शेतातून आणलेला जो शेंड्याचा कवळा पाला असतो तो आपण या ट्रे मध्ये काल बेसिक देऊन पूर्ण ट्रे मध्ये आपण आळ्या बांधून घेतलेले आहे. 250ची बॅच आहे, 250ची बॅचला आपण व्हाईट ट्रे मध्ये 5 कोड्या सोडल्या होत्या. तर ते 5 कोड्या अंड्यांपासून आपण डबल बेड केले होते, म्हणजे आपले टोटल 10 बेड ट्रे झालेले आहे आता. आणि त्यानंतर जसं पुढे चालत तस तसं मी तुम्हाला माहिती देणारच आहे. तर यावरती आपण कवळा पाला कट करून यांना आज आपली पाचवी फिडिंग देणार आहे. तर फिडिंग देत असताना पाला एक तर पहिली गोष्ट म्हणजे कवळा पाहिजे, चिकदार पाला पाहिजे, त्या चिकातून अळ्यांची ग्रोथ होत असते. तर हा कट केलेला पाला आपण यावरती टाकून घेऊ. पाला देताना हा नॉर्मल द्यायचा असतो, लय असा दाट पाला टाकायचा नाही, जेणेकरून आळ्या ज्या पाल्याखाली दबतात ते दबून द्यायच्या नाही. फिडिंग ही पातळ करायची असते. जर तुम्हाला रेशीम क्षेत्रामध्ये कोणत्याही गोष्टीची कमी भासली तर बिनधास्त खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर मला मेसेज करा, तुमचं नक्की समाधान केलं जाईल. कारण बऱ्याच शेतकऱ्यांना ब्लिचिंग पावडर असेल, चुना असेल, विजेता असेल किंवा अंडे असेल, अंडीपुंज किंवा अंडीपुंजासाठी सोडण्यासाठी ट्रे असतात निळे, किंवा चंद्रिका असेल किंवा नेट असतात जे व्हाईट ट्रे असतात, किंवा आपलं जे छोटं कुटी मशीन आहे बारकं पाला बारीक करायचं, हे पण आपल्याला तुम्हाला पाहिजे असेल तर मी उपलब्ध करून देईल. तर खाली दिलेला नंबरवर मला व्हॉट्सअपला नक्की संपर्क साधा. तुम्हाला रेशीम क्षेत्रामध्ये रोपापासून तर शेवटपर्यंत कोश विकायला नेण्यापर्यंत जी गोण भेटते त्या गोणीपर्यंत सगळ्या गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहे. तर तुम्हाला पाहिजे असेल कोणती गोष्ट रेशीम क्षेत्रात कोणत्याही गोष्ट आहे, ब्रश कटर असो, ट्रे असो, अंडे असो, तुम्हाला रोप असो, सगळ्या गोष्टी अवेलेबल आहे. फक्त खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर आपण मेसेज टाका, सगळ्या गोष्टी तुम्हाला घरपोच भेटून जाईल. तर चला, फिडिंग आपण ही पातळ करून घ्यायची आहे या पद्धतीनं.
ज्यांना शक्य आहे त्यांनी शक्यतो घरी चौकी बनवा, ज्यांना शक्य नाही त्यांनी चौकी सेंटर मधून जर चौकी घेतली तरी चालते. शक्यतो रेशीम बोर्डाचा नियम असा आहे का आपण चौकी रेशीम चौकी सेंटर मधूनच घेतली पाहिजे. पण जर आपल्याला घरी जर चौकी बनवता येत असेल तर 100% आपण घरीच बनवली पाहिजे, कारण लहानपणापासून आळ्या आपल्या वातावरणात वाढलेल्या असतात आणि नंतर बॅच मध्ये काही प्रॉब्लेम येत नाही. चौकी सेंटर मध्ये सगळ्या गोष्टी मेंटेन केलेल्या असतात. उन्हाळ्याच्या दिवसात एसी वगैरे सगळ्या गोष्टी मेंटेन असतात. जर आपण एसी मधून बाहेर गेलो उन्हाळ्याच्या दिवसात तर आपल्याला त्रास होतो. तसंच आळ्यांचं पण आहे. चौकी सेंटर मधून आळ्या इनडायरेक्टली आपल्या शेडमध्ये येत असतात आणि त्यावेळेस त्यांना वातावरण सूट होत नाही, टेम्परेचर मेंटेन होत नाही आणि त्यामुळे बॅचमध्ये बरेचसे प्रॉब्लेम आढळून येतात. तर त्यासाठी अंडे सोडल्यापासून तर चौकी घरी बनवण्यापर्यंत जे आपले व्हिडिओ युट्यूब चॅनलवर आहेच ते बघून जर तुम्ही घरी चौकी बनवली तर आपल्या आळ्या पहिल्यापासून आपल्या वातावरणात असतात, तर मग बॅचमध्ये काही प्रॉब्लेम येतच नाही. तर शक्यतो ज्यांना शक्य आहे त्यांनी शक्यतो घरी चौकी बनवत जा. पहिली गोष्ट म्हणजे पैसा पण वाचतो आणि घरी पाहिजे तसे आपल्याला आळ्यांची निगा पण राखता येते आणि व्यवस्थित आपली बॅच निघते. तर या पद्धतीने आपण फिडिंग करून घ्यायची. सगळी फिडिंग हे पातळच करायची, दाट नाही करायची, कारण पाल्याखाली पण आळ्या दाबल्या नाही पाहिजे. या हिशोबातच फिडिंग करायची. आणि नंतर जेव्हा कडाला पाला पडत असतो असा, तर आपण पंखाद्वारे आपण सावरून घ्यायचा आहे. सगळ्या गोष्टी मेंटेन कराव्या लागतात. टेम्परेचर असो, ह्युमिडिटी असो, या सगळ्या गोष्टीवर बॅच आपले डिपेंड असते, इथपर्यंत मला मान्य आहे. पण घरी चौकी बनवली किंवा साधारणपणे आपण आपल्या रेग्युलर राहत्या घरामध्ये जर चौकी बनवली तरी चालते. बरेच शेतकऱ्यांचं म्हणणं आलं का ह्युमिडिटी टेम्परेचर मेंटेन होत नाही, बॅच सक्सेस निघत नाही. मग आम्ही 20-20 वर्षापासून घरी बनवतो, मग आमचं काय, आमच्या कसं काय सक्सेस होत्या, हा एक प्रश्न मोठा आहे.
तर त्यासाठी आपण ज्याला शक्य आहे त्यांनी बनवा, ज्याला शक्य नाही त्यांनी बनवू नका, असा माझा सल्ला आहे. तर या पद्धतीत आपण अळ्यांना फीडिंग दिलेली आहे पातळ, जेणेकरून अळ्यांना काही तुम्ही बघू शकता फीडिंग ही पातळ करायची असते, दाट जर केली थोडंसं वल्ला पाला होता, दैवर होता पाल्यावरती, पण काय अडचण नाही येते, एवढं नॉर्मल आहे, लगेच सुकून जाईल ते. आहे फक्त यावरला जे चीक असतो तो चाटत असतात. वरची रूम आहे त्यावरती आपण या पद्धतीनं ब्लँकेटने संध्याकाळी झाकून घेतो ट्रे. हे बघू शकता तुम्ही, बल वगैरे काहीच नाही, टेम्परेचर वगैरे ह्युमिडिटी मेंटेन करणं यात विशेष काही गोष्टी नाही आहे. या पद्धतीनं संध्याकाळच्या वेळेस ब्लँकेटने झाकून घ्यायचं आणि दिवसभर ओपनच असतं ते. तर आजची आपल्या अळ्यांची कंडिशन या पद्धतीने तुम्ही बघू शकता. संख्या पण भरपूर आहे ट्रेमध्ये. ट्रे आपण फुल पेसिंग दिलेली आहे त्यांना काल. अळ्या ज्यावेळेस लहान अवस्थेत असतात त्या फक्त पानाचा जो चीक असतो तेच चाटत असतात, पूर्ण पान खात नाही. हे असं पानांचे चाळणी करतात. हे बघा, बारीक बारीक पानं खाल्लेले असतात. तर अळ्यांची आज आपली 5वी फीडिंग आहे. टोटल आपले 250च्या बॅचला 10 ट्रे आहे. प्रत्येक बेडमध्ये या पद्धतीने तुम्हाला संख्या बघायला मिळेल. घरी चौकी बनवणं काय विशेष नाही. सुरुवातीपासून अंडे हॅचिंग झाल्यापासून आपल्या वातावरणात अळ्या जर वाढल्या तर पूर्ण बॅचला काय प्रॉब्लेम येत नाही. ज्यांना शक्य आहे त्यांनी घरी बनवा, ज्यांना शक्य नाही त्यांनी चौकी सेंटरमधून घ्या. फक्त चौकी सेंटरमध्ये वातावरण मेंटेन केलेलं असतं सगळ्या गोष्टीचं, आणि त्या आपल्या शेडमध्ये आल्यावर प्रॉब्लेम देतात. यासाठी शेतकऱ्यांनी जर चौकी घरी बनवली तर काहीच अडचण येत नाही.
तर या पद्धतीने आपण सर्व जे आपले 10 ट्रे आहेत त्याला आपण फीडिंग करून घ्यायचे आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून आपल्याला नवीन व्हिडिओ बघायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला आपले व्हिडिओ रोजच्या रोज बघायला भेटेल. कारण एक जरी व्हिडिओ मधला मिसिंग झाला तर आपल्याला पूर्णपणे माहिती भेटत नाही आणि अर्धवट माहिती आपण या क्षेत्रात जर भेटली तर बॅच पण फेल जाण्याचे बरेचसे चान्सेस असतात. तर सुरुवातीपासून मी पहिल्यापासून अंडे सोडल्यापासून व्हिडिओ टाकत आहे, तर सगळे व्हिडिओ तुम्ही नवीन असाल तर बघून घ्या. चला, धन्यवाद. या पद्धतीने आपण 10 ट्रेला पूर्णपणे फिडिंग करून घेऊ आज. चला.